आताची सर्वात मोठी बातमी आणि 36 बंगल्यांच्या सदनिका धारकांसाठी दिलासादायक बातमी तुम्ही सर्वात आधी आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. ज्या 36 बंगल्यांवरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हातोडा चालवत हे 36 बंगले जमीनदोस्त केले, कारण हे 36 बंगले इंद्रायणी नदीच्या ब्ल्यू लाईनमध्ये होते. त्या कारणाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने या 36 बंगल्यांवरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हातोडा चालवत संपूर्ण बंगले त्या ठिकाणी जमीनदोस्त केले आहेत. यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये जे त्या ठिकाणचे रहिवासी होते त्या रहिवाशांचा प्रचंड आक्रोश झाला. काही महिलांनी त्या ठिकाणी अनेक राजकीय लोकांची नावे घेतली. यामध्ये एका महिलेचा जो सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामध्ये ती महिला चक्क माजी महापौर राहुल जाधव यांचे नाव घेते. यासाठीच आम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून माजी महापौर राहुल जाधव यांच्याशी संपर्क साधला. नेमकं माजी महापौर राहुल जाधव यांचे या प्रकारात का नाव येते हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी राहुल जाधव यांनी आपला आवाजशी बोलताना एक दिलासादायक बातमी त्या रहिवाशांसाठी दिली. त्यांचे बंगले त्या ठिकाणी पाडण्यात आले. त्या ठिकाणी त्यांनी सांगितले की पुढील 2 दिवसांमध्ये या रहिवाशांसाठी ज्यांचे बंगले पाडले गेले त्यांच्यासाठी बिल्डरच्या माध्यमातून मीटिंग घडवून आणून त्यांना त्या ठिकाणी काय मार्ग काढून देता येईल दिलासादायक याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि ज्या पद्धतीने माझे नाव त्या महिलेने घेतलं, खरं तर या संपूर्ण प्रकारात माझा कुठलाही काहीही सहभाग नाही, परंतु मी या ठिकाणचा लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधी असल्या कारणाने गेल्या 2-3 वर्षापासून सुरू असलेले प्रकरण मला माहीत होतं आणि हे संपूर्ण रहिवासी वारंवार या प्रकरणासाठी माझ्याकडे येत होते. एक त्या ठिकाणचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी त्यांची बाजू घेऊन वारंवार त्या ठिकाणच्या डेव्हलपर्सची त्या संदर्भात चर्चा करत होतो. याच्यात काय मार्ग काढतील याचा प्रयत्न करत होतो. या संपूर्ण प्रकारामध्ये माझं कुठलंही काही देणे घेणे नाही, परंतु मी आजही आणि कालही या संपूर्ण रहिवासी असणाऱ्या त्या ठिकाणचे बंगले होते त्यांच्यासोबत होतो आणि बंगले पाडल्यानंतर मी तात्काळ त्या डेव्हलपर्सची त्या ठिकाणी बोललेलो आहे. जो त्या ठिकाणी प्लॉटिंग धारक होता त्याच्याशी बोललेलो आहे आणि या संपूर्ण प्रकारात पुढच्या 2 दिवसांमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एक दिलासादायक बातमी देण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि ते देखील तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून दाखवाल अशी मला अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया माजी महापौर राहुल जाधव यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे.
माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही इथून. दोघं या म्हणा, राहुल जाधव जरे सगळे या. तुम्हाला अजून दया आली नाही. माझं सगळं वाटोळं केलं, सगळं वाटोळं केलं. कुठं जाऊ? माझं सगळं सगळं घालवलं. शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते मी, शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते.
मरू द्या ना, जाऊ द्या, एवढं घर गेलंय तर काय करायचंय माणसाला घेऊन?
कुणालाच दया नाही आली.
मरू द्या ना, महिलाच जमाय ना आपण. जिवंत राहून काय करणार आहे आता? काय करणार आहे जिवंत राहून सांगा ना. म्हणजे हे बघायला का सगळं? स्वतःचा खर्च केला, एवढं कर्ज काढून स्वतःचा खर्च करून परत अजून पाडायचे पैसे नाही.
वकिलाला द्यायसाठी कुठून कुठून मी पैसे, एक अंगावर दागिना नाही ठेवला मी.
पोरांची वर्ष वर्षभर फीस नाही भरली याच्यासाठी वकिलाला पैसे दिले माहितीये का?
माझा
पिंपरी चिंचवड शहरातील चिखलीतील निळ्या पूररेषेतील 36 बंगल्यांवर नुकतीच कारवाई झाली. आपण पाहतोय, 2 दिवसांअगोदर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने निळ्या पूररेषेत असलेले म्हणजेच चिखलीतील इंद्रायणी नदीच्या ब्लू लाईनमध्ये असलेल्या 36 बंगल्यांवर मोठी कारवाई केली. त्यानंतर जर आपण पाहिलं तर संपूर्ण त्या परिसरामधील जे नागरिक आहेत, ज्या ठिकाणचे जे प्लॉट धारक आहेत, बंगलेधारक आहेत, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. कारण एक स्वप्न त्यांनी पाहिलं होतं की पिंपरी चिंचवड शहरासारख्या चांगल्या ठिकाणी आपलं स्वतःचं एक घर असावं. मात्र त्यावरच आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हातोडा चालवलाय. खरं तर आपण त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी आता काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये. कारण जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आलिशान असे बंगले बांधण्यात आले होते आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हातोडा चालवल्यानंतर त्या ठिकाणचे नागरिक मोठ्या प्रमाणात नाराज आहे. नाराज नसून तर ते थेट आता कॅमेरासमोर येऊन माध्यमांमध्ये जे आहे काही लोकांची नावं घेत आहेत. त्यामध्ये जे बिल्डर असतील, काही राजकीय नेते असतील, यांच्यावर थेट ते आरोप करत आहेत. त्यातच एक भाग म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर राहुल जाधव हे देखील आपल्यासोबत आहेत. त्यांचं सुद्धा नाव एका महिलेद्वारा घेण्यात आलं होतं. त्यांचा रोष जो आहे तो या राजकीय नेत्यांकडे का आहे, या बिल्डरांकडे का आहे, नेमकं ते आपण जाणून घेणार आहोत. राहुल दादा, खरं तर आपण पाहतोय अतिशय मोठी कारवाई आहे ही. जे नागरिक आहेत त्या ठिकाणी 36 बंगले त्यांनी बांधले होते. मात्र त्यांचं स्वप्न जे आहे स्वतःचं घराचं ते भंगलेलं आहे. कारण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांच्या बंगल्यांवर कारवाई झालेली आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता काहीच म्हणजे काहीच राहिलेलं नाहीये. नागरिकांमध्ये रोष आहे आणि अशातच तुमचं नाव जे आहे ते समोर येत आहे. नेमकं हे प्रकरण काय?
प्रसन्नजी नमस्कार. मी माजी महापौर राहुल जाधव. कोर्टाच्या निर्णयानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई केली. 36 बंगले त्या ठिकाणी डिमॉलिश करण्यात आलेले आहेत. ते प्लॉटिंग ज्यांनी केली होती ते मनोज जरे 20 क्युअरवाले जे होते त्यांनी ती प्लॉटिंग केली होती. त्या ठिकाणी त्या लोकांनी ते प्लॉट घेतले आणि त्या ठिकाणी बांधकाम केलं. तुम्ही बोलल्याप्रमाणे आता त्या ठिकाणची लोक जे आक्रोश त्या ठिकाणी करतात तर त्या माध्यमातून ते बिल्डरचंही नाव घेतात आणि मी या भागाचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून संपूर्ण हे माझा प्रभाग हा माझा एक परिवार आहे. अनेक वेळा 2-3 वर्षापासून कोर्ट केस चालू असताना त्या लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण व्हायची आणि त्यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून ते माझ्याकडे यायचे, तर त्यावेळी मी त्यांना दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु कोर्टाच्या निर्णयानुसार पालिकेने कारवाई केली. मग पालिकेने कारवाई केल्यानंतर त्या ठिकाणी जे बंगले पडले, जी लोकं बेघर झाली, ज्यांचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं एक छोटंसं घर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये असावं आणि म्हणून प्रत्येकाचं स्वप्न हे भंगल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी आक्रोश केला आणि साहजिकच आहे, आज त्यांची घरं गेली त्यामुळे ते आक्रोश करणार. आणि प्रत्येक वेळी त्यांना ज्या ज्यावेळी काही मदत लागली त्या त्यावेळी मी त्यांना दिलासा देण्याचं काम केलं. एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी त्यांना दिलासा देण्याचं काम केलं. बोलता बोलता त्या ताईंनी काल माझं एका चॅनलवर नाव घेतलं आणि त्या बिल्डरचंही नाव घेतलं, परंतु त्याच्याही अगोदर कालच आम्ही त्या बिल्डरला या ठिकाणी समोर बोलून आणि स्वतः जे ज्यांचे बंगले पडले त्याही लोकांना या ठिकाणी बोलून मी ऑफिसमध्ये त्यांची मीटिंग घेतली. त्यामध्ये एकदम पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. मनोज जरे म्हणून जे बिल्डर आहेत ते सुद्धा बोललेले आहेत की आपण या सर्व जेवढे बंगले पडले त्या सर्व बंगले मालकांना आपण नुकसान भरपाई म्हणून त्यांना अपेक्षित असणारी रक्कम किंवा त्यांना अपेक्षित असणारी घरं यात तोडगा काढून त्यांना जे अपेक्षित आहे ते आपण देणार आहोत. आणि हीच मीटिंग मी त्या सर्व लोकांची आणि बिल्डरची लावलेली आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच त्या लोकांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसेल अशा पद्धतीची पॉझिटिव्हली आमची मीटिंग झालेली आहे. आणि म्हणून 2 दिवसामध्ये त्या लोकांनी सुद्धा आमच्या बाबतीत खूप लोकांनी चांगलं सुद्धा सांगितलं की गेल्या 2-3 वर्षापासून आम्हाला यांनी मदत केली, त्यांनी मदत केली. परंतु जे एका ताईनी आपल्या आक्रोशामध्ये किंवा रागामध्ये किंवा त्यांचा जो त्या ठिकाणी ते नाराज आहेत की त्यांचा बंगला पडलेला आहे म्हणून त्यांनी बोलता बोलता त्यांच्या तोंडून शब्द गेलेले आहेत, परंतु त्या ताई देखील माझ्या भगिनीच आहेत. त्यासुद्धा येणाऱ्या 2 दिवसामध्ये जो निर्णय होईल, जो पॉझिटिव्ह निर्णय होईल, त्यामध्ये त्या ताईसुद्धा सांगतील की आम्हाला समाधानकारक मोबदला, नुकसान भरपाई आम्हाला या ठिकाणी भेटलेली आहे. अशा पद्धतीचे प्रयत्न आम्ही करणार आहोत.
खरं तर आपण पाहतोय ही अतिशय मोठ्या स्वरूपाची कारवाई होती त्या ठिकाणी. साहजिक आहे, त्यांचा रोष जो आहे बिल्डरकडे आहे, तिथले डेव्हलपर आहे त्यांच्याकडे रोष आहे. पालिकेवर देखील त्यांनी गंभीर आरोप केलेत की ज्यावेळेस आम्ही हे बांधकाम करत होतो त्यावेळेस का नाही आम्हाला थांबवलं, त्यावेळेस का नाही अडवलं, जेव्हा आमचे बंगले तयार झाले त्यानंतर तुम्ही ते बंगले पाडले. मात्र ह्यामध्ये राहुल जाधवांचं नाव का आलं? त्या महिलेने जे आहे तुमच्यावर का आक्रोश तो व्यक्त केला?
प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी कोर्टाची तारीख असायची किंवा पालिकेच्या वतीनं त्यांना नोटीस गेले की ती सर्व लोक जमायची आणि त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी बोलवायची. मग त्यांना दिलासा देण्यासाठी मी कायम त्यांना हेच बोललो, तुम्ही काय घाबरू नका, मी कायम तुमच्या बरोबर आहे, नक्कीच आपल्या बंगल्यांवर कारवाई होणार नाही. हा माझा शब्द त्यांना होता की मी कायम तुमच्या बरोबर राहील. परंतु ते आता कोर्टाचा आदेश आणि पालिकेने केली कारवाई यामुळे त्या ताईंना असं वाटलं की मग यांनी आपल्याला दिलेला शब्द पूर्ण का केला नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आमचं नाव बोलता बोलता घेतलं. पण मला विश्वास आहे की ती भगिनी सुद्धा 2 दिवसांनी जेव्हा ही पॉझिटिव्ह चर्चा होईल त्यावेळी नक्कीच ती पण सांगेल की आमचे भाऊ आमच्या पाठीशी उभे राहिले.
जसं तुम्ही म्हटले की ती तुमची बहीण, एक भाऊ तिच्या पाठीशी उभा आहे, तर बिल्डरपर्यंत तुमचं काय बोलणं झालेलं आहे, कशा पद्धतीने त्यांना दिलासा मिळणार? कारण तुम्ही जसं म्हणताय की येत्या 2 दिवसामध्ये मीटिंग होणार आहे, त्या संपूर्ण जेवढी लोक आहेत त्यांना तुमच्याकडनं खरं तर अपेक्षा, जसं तुम्ही म्हटले की एक भाऊ म्हणून माझ्यावर रोष त्यांनी व्यक्त केलाय, पण कशा पद्धतीने त्यांना दिलासा त्याच्यात मिळणार आहे, काय सांगाल?
बघा, पहिल्यांदा मी त्या सर्व ज्यांचे बंगले पडले त्या लोकांची पहिली मी स्वतः मीटिंग घेतली.
त्यानंतर त्यांची मागणी काय आहे ती मागणी मी पहिली घेतली, ते जाणून घेतलं. त्यानंतर बिल्डरला बोलवलं आणि एकत्रित मिटिंग लावली. त्यामध्ये सर्व पॉझिटिव्ह चर्चा झाली आणि म्हणून मला विश्वास आहे की आम्ही 2 दिवसांनी जी मिटिंग घेणार त्यामध्ये समाधानकारक मोबदला बंगलाधारकांना सर्वांना ज्यांचे ज्यांचे बंगले पडले त्यांना समाधानकारक मोबदला त्या ठिकाणी मिळणार आहे, हा मला विश्वास आहे.
तर आपण पाहतोय आपल्यासोबत आता माजी महापौर राहुल जाधव होते. खरं तर आपण पाहतोय हा अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये राहुल जाधव यांचं नाव आलंय. काही महिलांनी जे आहे त्यांच्यावर रोष व्यक्त केलाय. मात्र जर आपण पाहिलं तर राहुल जाधव यांनी बारीकाईने या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्यांनी स्वतः शब्द दिलाय की येत्या 2 दिवसामध्ये जे आहे त्या बिल्डरांचे आणि जे तिथले स्थानिक रहिवासी आहेत त्यांची मीटिंग लावण्यात येणार आहे आणि जो काय त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे त्यासाठी ते संपूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आता येत्या 2 दिवसात आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे की नेमकं या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय घडतं, त्या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहे खरंच त्यांना न्याय मिळतो का, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भंदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.